वर्ष भाडे भरले आणि परत तुम्ही मंदिरात येता, ही कोणती पद्धत? या ठिकाणी काल शासनाने बैठक घेतली तर आपल्याला आम्हाला नोटीस आल्यानंतर आम्ही 1:30ला बैठक, 1:30ला आम्ही हजर झालो. हा पठ्ठ्या आलाच नाही. अरे पण हा कोण? मी शासनाला विचारले, प्रांत साहेबांच्या, हा कोण? तुम्ही कशासाठी याची आजीजी करता? बबनदादा म्हणले उठा आणि त्याला अटक करून आणा, आणि मग पाय लावून पळत आला या ठिकाणी. अशा पद्धतीने एक माणूस सगळ्याला बनून जर हे करत असेल, आता या ठिकाणी अण्णा तुम्ही सांगितल्याप्रमाणे विकीदादा तुम्हाला सांगतो, 29 तारखेला आपल्या तालुक्यातले सगळे प्रमुख तुमच्याबरोबर येतील. तुम्ही त्या ठिकाणी मुख्यमंत्र्याची वेळ घ्या, चोंडीला आपण सगळे जाऊ. त्यांनी तो निर्णय त्या ठिकाणी निर्णय घ्या आम्हाला, त्याला तो निर्णय घ्यायला लावू. आणि हा भिजत घोंगडं आता ठेवू नये या मताचा मी राहील. आणि खरं तर काय अडचण काय एकनाथराव हे तर आम्हाला काही समजत नाही. त्यांचे अधिकार त्यांची त्यांना, त्यांचं उत्पन्न त्यांची त्यांना, त्यांची प्रॉपर्टी जी एक जमीन आहे त्यातलं उत्पन्न ते घेतात, मंदिरातलं उत्पन्न काही यात्रा कमिटीकडे येत नाही. आणि आज मंदिराचा जीर्णोद्धार व्हावा. खरं तर संत तुकारामकालीन शेख मोहम्मद महाराज हे संत आज खऱ्या अर्थाने शिर्डीसारखं देवस्थान आपल्या श्रीगोंद्यातच झालं असतं आणि त्याचं महत्त्व जर शिर्डीसारखं झालं तर माझ्या माहितीप्रमाणे श्रीगोंदा शहराचा एक चेहरामोहरा बदलल्याशिवाय राहणार नाही. ह्या सगळ्या गोष्टीची खऱ्या अर्थाने कल्पना असता आपण सगळ्यांनी प्रयत्न केले, सगळ्यांनी समजून सांगितलं, तरी पण ह्या माणसाला खऱ्या अर्थाने समजून घ्यायचं नाही, त्याला ते होऊ द्यायचं नाही. अशा पद्धतीनेच जर आपणही त्याचं ऐकून काही करीत बसलो तर आता तो प्रश्न सुटणार नाही. म्हणून विकीदादा आपल्याला वेगळ्या पद्धतीने विचार करावा. बबनदादांनी सांगितल्याप्रमाणे आपल्याला सुद्धा हा प्रश्न शासनाने नाही केला तर आता तो आपल्याला हातात घेऊन तो प्रश्न सोडावा लागेल, एवढंच मी या ठिकाणी सांगतो. आणि सगळ्याला हात जोडून विनंती करतो की हा प्रश्न सुटेपर्यंत कुणीही कसलेही मतभेद चर्चा या ठिकाणी आणू नका. फक्त मंदिर आणि मंदिर याच्यासाठी आपण सगळ्यांनी एकत्र यावं एवढीच सगळ्याला हात जोडून विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद. आयाज भाई बोलतो.
संत शेख मोहम्मद महाराजांचे खरे वंशज आयाज भाई या ठिकाणी बोलत आहेत.
जाऊ ना, जाऊ ना.
नमस्कार, मी संत शेख मोहम्मद महाराजांचा खरा वंशज आहे. इथून मागे मी गावाबरोबर होतो आणि आजही मी गावाबरोबर आहे. 2008 साली मंदिर सोडून दुसरीकडे राहायला जाणारे पहिलं आमचं कुटुंब होतं.
आणि आम्ही तिकडे राहायला गेल्यामुळे तोपर्यंत आमचे नाव ट्रस्टीमध्ये होते, परंतु यांनी दर्गा ट्रस्ट केल्यानंतर आम्ही ते नाव आपण होऊन काढून घेतलेलं, कारण ट्रस्ट हे आम्हाला दर्गा ट्रस्ट हे आम्हाला त्यावेळी मान्य नव्हतं आणि आजही आम्हाला मान्य नाही आहे. मी आजही आम्ही गावाबरोबर आहोत, परंतु आता माझी एक अशी खंत आहे की त्या ट्रस्टमधून आम्ही खरे वंशज असून आम्ही आज बाहेर आहे आणि त्यांना आमच्या आजोबांनी मदतनीस म्हणून आणलेलं आहे आणि ते आज खरे ट्रस्ट म्हणून आज याच्यामध्ये गावापुढं मिरवतात. ह्याचा सुद्धा न्याय गावाने लवकरात लवकर करून मला चांगला न्याय द्यावा एवढीच मी इच्छा त्यांच्या पुढे व्यक्त करतो.
यानंतर आदरणीय विखे दादा.
एक मिनिट. आयाज भाईनी ग्रामस्थापुढे एक विनंती केली की आयाज भाई तुम्ही खरे वंशज आहेत आणि तुम्हाला न्याय मिळाल्याशिवाय हे गाव कुठेही मागे राहणार, मी 100% तुमच्या पाठीमागे उभं राहील, एवढा शब्द आज तुम्हाला देतो.
धन्यवाद. बाळासाहेब काकडे पत्रकारांच्या वतीने या. हो बोला देशमुख बोला.